नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या परीक्षेमध्ये इंग्रजी विषयाच्या संदर्भातील आणखी एक महत्त्वाचा important V I M P question आपण या ठिकाणी विचारात घेतो आहे, यामध्ये हमखास मार्क तुम्हाला मिळू शकतात अशा पद्धतीचा हा प्रश्न. आणि प्रश्न आहे माइंड मॅपिंग. माइंड मॅपिंग अतिशय सोपा पार्ट आहे. थोडंसं तुम्हाला विचार करून जर मुद्दे तयार करून ते मांडता येऊ शकत असतील किंवा मुद्दे तयार करता येत असतील एखाद्या विषयावरती, तर हा प्रश्न तुम्हाला हमखास मार्क देणार आहे. तर माइंड मॅपिंगवरती आपण आत्तापर्यंत बोर्ड परीक्षेत जेवढे काही प्रश्न विचारले गेले त्या सर्वांवरती माइंड मॅपिंगचे सेपरेट एक एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची एक सेपरेट माइंड मॅपिंग म्हणून प्लेलिस्ट आपण तयार केलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये देखील त्याच्या लिंक आहेत, त्यावरती जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकतात आणि माइंड मॅपिंग कसं लिहायचं हे समजून घेऊ शकताय. आज आपण फक्त माइंड मॅपिंग प्रश्न कसा सोडवायचा याविषयीची चर्चा करणार आहोत. काही उदाहरणं या ठिकाणी मी तुम्हाला देणार आहे, तर त्या आधारे तुम्ही हा प्रश्न समजून घेऊ शकताय. नक्की काय करायचं हे जर समजलं तर दिलेला विषय विचारात घेऊन तुम्हाला थोडंफार काहीतरी जरी त्या संदर्भात माहिती तयार करता आली, मांडता आली, तर जेवढे काही गुण आहेत या प्रश्नासाठी तेवढे पूर्ण गुण जरी नाही मिळाले तरी काही ना काही मार्क तुम्हाला हा प्रश्न मिळवून देऊ जाऊ शकतो. यापूर्वी आपण बोर्ड परीक्षेमध्ये पास होण्यासाठी ग्रेस मार्क किंवा जे मी त्याला फ्री मार्क म्हटलं होतं, बोर्डाकडून दिले जातात किंवा फुकटचे मार्क दिले जातात, किंवा एक साधा सोपा शब्द वापरला होता की लाडक्या विद्यार्थी योजना. त्यामधून आपण लक्षात घेतलं असेल की ऐंशी मार्काच्या परीक्षेमध्ये सात मार्क जरी मिळाले इंग्रजी विषयाला तरी तुम्ही पास होऊ शकताय. मग हे सात किंवा दहा ते बारा मार्क, पंधरा मार्क जे काही तुम्हाला मिळवायचे आहेत, बारा मार्क, तर ते मार्क कसे मिळवता येतील पूर्ण ऐंशी मार्काच्या परीक्षेमध्ये? तर एक एक दोन दोन मार्क तुम्ही प्रत्येक प्रश्नातून मिळवत गेलात तर हे मार्क सहज ऐंशी मार्काच्या प्रश्नपत्रिकेत मिळू शकतात. परंतु आपण काहीच जर लिहिलं नाही, कुठल्याही विषयाला धरून उत्तर त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला नाही तर मार्क मिळत नाही. म्हणून इंग्रजीचा पेपर सोडवताना तर तुम्हाला उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. तोडकं मोडकं होई का होईना तुमचं जे काही इंग्रजी असेल त्या पद्धतीने ते मांडण्याचा प्रयत्न करा. जो विषय आहे तो कशाच्या आधारावरती आहे ते समजून घ्या. त्या प्रश्नातलं उत्तर कसं लिहिलं जातं तो स्ट्रक्चर समजून घ्या त्याचं, आणि त्यानुसार ते मांडण्याचा प्रयत्न केला तर नक्की तुम्हाला काही ना काही मार्क त्या ठिकाणी मिळून जातात. तर पहा, माइंड मॅपिंगचा प्रश्न अशा पद्धतीने सोडवलेला असतो, जे मी या ठिकाणी रेड कलरमध्ये आणि पिवळ्या अक्षरांमध्ये मध्ये जे लिहिलेलं आहे तो मुख्य विषय असतो आणि त्याच्यावर आधारित दोन तीन मुद्दे मेन मुद्दे तयार करा म्हणतात. या ठिकाणी हिरव्या कलरमध्ये जे दिसत आहे तुम्हाला ते त्याचे मुख्य मुद्दे झाले आणि त्या मुद्द्यांचे परत एक एक दोन दोन मुद्दे बनवा, अशा पद्धतीने माइंड मॅपिंग तयार करायला सांगितलेलं असतं. म्हणजे दोन ते तीन मुद्दे वाढवत जाऊन आपण तो मुद्दा किंवा तो विषय या ठिकाणी अशा आकृती टाईप किंवा डायग्रॅम टाईप मांडायचा असतो, त्याला आपण माइंड मॅपिंग म्हणतो. किंवा टी डायग्रॅमसारखं आपण ते तयार करणं. टी डायग्रॅम तर मला वाटतं सगळ्यांना माहिती असेल, तर त्या टी डायग्रॅमप्रमाणे हा प्रश्न मांडणं म्हणजे माइंड मॅपिंगचा प्रश्न आहे. दिलेला विषय अशा पद्धतीने मुद्दे मुद्द्यांच्या आधारे मांडत जाणं. मग या ठिकाणी डिसॲडव्हान्टेज ऑफ स्मार्टफोन म्हटले म्हणजे स्मार्टफोनचे तोटे काय आहेत, पण स्मार्टफोनचे फायदे असा पण विषय येऊ शकतो. तर मग काय फायदे होतात, कुठं कुठे त्याचे फायदे होतात हेही तुम्हाला तयार करता येऊ शकतं. असे वेगवेगळे ऐन वेळेस कुठलाही विषय दिला तर तो अशा मुद्द्यांच्या आधारे मांडता येणं गरजेचं आहे. आणि एक दोन मुद्दे आणि त्याच्यावरती आधारित मुद्दे अशा पद्धतीने प्रश्नाचं उत्तर ह्या ठिकाणी असतं. हे जो घटक आहे तो तुम्हाला तयार करता येणं फार गरजेचं आहे दिलेल्या विषयाच्या संदर्भात. तो विषय तुमच्या भाषेत समजून घ्या मराठीमध्ये आणि मग त्याच्यावरती आधारित हे सगळे मुद्दे तयार करा आणि त्याची आकृती अशी बनवा. मी आधीची जी आकृती तुम्हाला दाखवली ती चौकोन काढून दाखवली होती, त्याच्यात थोडंसं अजून चांगलं अट्रॅक्टिव्ह जर तुम्हाला लिखाण करायचं असेल तर अशा पद्धतीने गोल जर तुम्ही ढगांसारखे जसे गोल आकार दिले त्याला तर अजून चांगलं त्या ठिकाणी तुमचं प्रेझेंटेशन होईल. मुख्य मुद्दा एक बेस चौकोनामध्ये घेतला आहे, साईडचे मुद्दे गोल याच्यामध्ये घेतलेत आणि त्याचे सब पॉईंट परत चौकोनामध्ये दाखवले. तर अशा प्रकारे तुम्हाला ते एक्सप्लेन करता येतात. इथे effect of music on human life, मानवी जीवनावरती संगीताचे काय परिणाम होतात, मग फिजिकल काय होतात, शारीरिक काय होतात, इमोशनली भावनिक काय होतात, मेंटली काय परिणाम होतात. अजूनही तुम्हाला काही मुद्दे सुचतील वेगळ्या पद्धतीचे तर ते तुम्ही सांगू शकता. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. याचं स्ट्रक्चर पहा, अशा पद्धतीने मी एक स्ट्रक्चर बनवले.
ते प्रत्येक तुम्हाला विषयामध्ये विचारात घेता येऊ शकतं. तुमचं फ्युचरमध्ये गोल काय आहे, तुम्हाला काय करण्याचे पुढचे तुमचे ध्येय आहेत, उद्दिष्ट आहेत, तर त्यावरती देखील अशा पद्धतीने एक प्रश्न विचारला गेलेला होता बोर्ड परीक्षेला, तर तोही आपण ह्या ठिकाणी विचार घेतला. बा फ्युचरमध्ये काय गोल असतो आपला, जॉब मिळवायचा आहे किंवा पुढं अजून चांगलं शिक्षण घ्यायचं आहे, पर्सनल स्वतःच्या संदर्भातले काही गोल असू शकतात आणि इतर अजून भरपूर आहेत, पण दोन तीनच आपल्याला अपेक्षित असतात, ते विचारात घेऊन ते मांडत जायचे. तर अशा प्रकारचे प्रश्न लिहित जाणं, मांडत जाणं म्हणजे माइंड मॅप आहे. मग असे आता हे जे प्रश्न आहेत हे सगळे बोर्ड परीक्षेला येऊन गेलेले प्रश्न आहेत. मग याच्यातून आपल्या जीवनाशी रिलेटेड असणारे आणि विद्यार्थी समोर विचारात घेऊन हे प्रश्न या ठिकाणी बनवले गेलेले. तुम्हाला सहज त्याच्यावरती केव्हाही प्रश्न विचारला तरी सांगता येऊ शकतो असे प्रश्न. म्हणून हा प्रश्न लिहायचं सोडू नका, विषय कोणता आहे समजून घ्या आणि तो मांडण्याचा प्रयत्न करत चला. ह्या विद्यार्थ्यांशी रिलेटेडच विषय येत राहणार आहेत आणि पुढे येणार आहे. जसं आता बा स्टुडंट रोल अँड रिस्पॉन्सिबिलिटी, विद्यार्थ्यांचा रोल काय, भूमिका काय आणि त्यांची जबाबदाऱ्या काय असतात, तर त्यावरती माइंड मॅपिंग करायला सांगितलं होतं. मग इथं रोल वेगळे केले आणि रिस्पॉन्सिबिलिटी वेगळी केली आणि त्याच्यावरती सब पॉईंट तयार केले. तर असे तुम्ही प्रश्न एक्सप्लेन करू शकताय. साधे सोपे प्रश्न तयार होतात, मुद्दे तयार होतात आणि त्या मुद्द्यांनुसार विषय मांडता येतो. तर हे सगळे आत्तापर्यंतची उदाहरणं पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की माइंड मॅपिंगचा प्रश्न अशा स्ट्रक्चरमध्ये बनवायचा आहे. मेन विषयमध्ये, त्यानंतर दोन तीन सब पॉईंट आणि त्यांचे सब पॉईंट असा विषय वाढवत जायचे. तर हे बोर्डाला आलेले जे प्रश्न जे आहेत त्यांची जी पी डी एफ आहे ती पी डी एफ हे सगळ्या यांची टेलिग्राम चॅनलवरती आपण अपलोड करत आहोत. तुम्ही त्या ठिकाणी ते पाहू शकताय, उत्तर समजून घेऊ शकताय आणि असेच इतर कोणते विषय असू शकतात तर तेही समजून घेऊन अभ्यास करता येईल. तर हा प्रश्न प्रत्येक विद्यार्थ्याने सोडवणं गरजेचं आहे असं मला वाटतं आणि तो सोडवता येण्यासारखा आहे. स्ट्रक्चर जरी मांडत गेले तुम्ही, त्याच्यातले मुद्दे थोडेफार चुकीचे असेल तरीही मार्क मिळू शकतात, पण तुम्ही मांडणं फार गरजेचं आहे आणि ते उत्तर असं दिसायला हवं तर तुम्हाला ते गुण मिळून जातील. आपण सर्वांनी हा प्रश्न अशा प्रकारे लिहिण्याचा प्रयत्न करावा. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अजून कोणते प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचं याच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.